जमलं बाई, हे दोन फुलं राहू दे फक्त. हा दांड्या गिंड्या पार मोडून टाक बुडीच्या झाडीच्या. हा पार तो शेंडा गिंड्या मोडून टाक, कळ्या फया सब सकट घेऊन घेतलं ना. हो ना माय, अबो झाडही मोडलं, शेंडाही मोडला आणि कड्याही तोडल्या. आता हिच्या झाडाला फुलंच लागत नाही, चांगला हार बनतच नाही याच्या गणपतीसाठी. पाय ना तू, हा यायले काय वाटते, रोजच्या रोज रोजच्या रोज माल गुच्छाचा गुच्छा गुच्छाचा गुच्छा हार करते. आपल्याला नुसतं पतला पतला हार करायला लागते आणि करा म्हणा आज कशा करतात. हो ना, रोजच शायन्या बनते, करा म्हणा आता कशा करतात. नाही हो, हे बबिता काकीले वय, बबिता काकीले चांगला धडा शिकवायचा आहे. जसं शायनी बनते न ते तिनं आपला पक्ष सोडून शांताबाईचा पक्ष पकडला. याचा माया मनात लय दुश्मनकी आहे, तर ते दुश्मनकी बाहेर काढण्यासाठी तिच्यासोबत मी काही ना काही काही ना काही काही ना काही कुचिन काढायचं करतच राहीन. हे तिने लक्षात ठेवायचं म्हणा. मामला किसके साथ है उसका कमला के साथ है. कमला किसी के सामने झुकने वाली नहीं है, किसी को झुकाने वाली है. अरे पुष्पा किसी के सामने झुकेगा नहीं साला. आपण जास्तच माणसेपणा करतो पण आहे का नाही? <laughs> लोकांना काय वाटते का मग आपण माणूस होय. <laughs> बरं चल बरं बापा, हो हो जाऊ दे जाऊ दे बापा, जाऊ दे तिकडे. चल बरं लवकर चल. हा कोणी दिसलं नाही पाहिजे, आपण इकडे फुलं गिलं तोडत आणि कोणाला दिसलं नाही पाहिजे. दिसलं ना तर पुरीच्या पुरी टीम येन ना आपला खलबत्त्यात कुटू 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 कचरा करून टाकन आपला चांगला पतला पतला. लवकर चल, कमी नाही आहे शांताबाई, शांताबाईची टीम कमी नाही आहे. त्यात बबिता काकी शामिल आहे, लक्षात ठेवतो. चल लवकर, दिसलं नाही पाहिजे कोणाले. थांबा थांबा, मी सांगतो तुमचं ना, थांबा. आता माय बाई, हे डोमळ बसकी कोणाची वय बाबा? गेम आहे बाई, हे तर कांताची वय व, ते घुबडीन कांता <laughs> डोंबड्या मनाची कांता नाही का होते, ते कांताची पोरगी होय. असं होय काय? अ बाई ये बाई इकडे, ये मा इकडे, एक चॉकलेट देतो, ये मा. नाही नाही ना ना बापा, मा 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 कल्ला कलते म्हणे, कोणाची याची चॉकलेट नाही काची म्हणते, मी नाही येत औ नष्ट. अले बाबा, ओले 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 ओले, आम्ही कोणी दुसरं नाही वय बाबा, त्या मावठ्या वय आम्ही मावठ्या. ये मा पिल्या, ये इकडे, येले येले मा पिल्या, ये मा इकडे, ये मा डोम्या, अरे डोम्या ये इकडे, डोम्या ना घे इकडे, ये मा सोन्या, किती गुणवान बाबा बाबा बाबा, किती मस्त, किती गोड मुलगी आहे बाबा. ये ग बाई ये. नाही नाही मी नाही येत बाबा, मी नाही येत. अरे अरे चल ना मा पिल्या, चल ना, घे घे बापा लवकर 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 घे, कोणी पाहून घ्या. चल ना चल ना करून राहील ते पोट्टी जाग्यावरच राहील ना, आपल्या इकडे पेचका होऊन जाईल. सांगून राहिली लवकर लवकर चल. अहो काय करू आता, या पोट्टीने जर सांगितलं आपण गेल्यावर तर मग तर कांड होणारच आहे ना आपलावाला. मग आता काय करतो, हे पोट्टी चुप राहिली पाहिजे ना, या पोट्टीला दिसलं ना आपण. हो बाई आपच आहे बापा, मग घे ना पोट्टीले सोबत, नाही तर त्या गरिबींची सोय ना काय, ते गरीब एकटीच राहते, नवरा बेवडा आहे, काय करून ते एकटी. घे तिले, या पोट्टीले कर चांगलं आपट उपट करू तिकडे, इथं तोंड बंद करून मग सोडून देऊ इले, घे इले सोबत, मग पाहू काय करायचं आहे तर. आम्ही चालली. ओले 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 सोनू काकू ये मग, हे रे, ए, ये, ये मग ये. आ, येत नाही येत नाही, अशी कशी येत नाही, नेल्याशिवाय राहत नाही. नाही, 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 मम्मी नाव सांगते मी. आई, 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 वा.
नाही नाही नाही, मी नाव नाही सांगत, नाव नाही सांगत मी. मला नका नेऊ, नका नेऊ मला, मी नाव नाही सांगत. घे हो बापा डोमाले, लवकर घेऊन चल, लवकर घेऊन चल म्हटलं. हो हो. नाही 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 नाही. प्रथम तुला वंदिते गजानन, प्रथम तुला वंदिते गजानन, प्रथम तुला वंदिते. हो सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया, विघ्न विनाशक गणराया. थांब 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 पार्वते, मला सांग, हे हे झाड कोण असं केलं? कया मया पार शेंडा मेंढा पार कसं असा अतरल्या बतरल्या आणि ततरल्या गुंदरा कतरल्या आणि झाड कोण केलं बापा हे? काय माहित माय, त्यासमोर तुम्ही आली हो बापा. हो ना माय, कोण होय व ते, कोण होय ते उदास तोंडाची मला रंगारंगाच्या शिव्या द्यायला लावते एवढ्या चांगल्या दिवसात. गणपती बसला आहे ना म्हणा, काय माय तोंडातून शिव्या काढता म्हणा. हो ना माय, एकदम एवढ्या बारका हो बापा, कया मया पार झाड येडं वाकोळ मोडून नेलं हो बापा करणी केल्यासारखं. कोण होय गे ते? नाही कोण होय म्हटलं, घुबड तोंडी, लुच्चाड तोंडी, हा असे फुलं तोडतं काय म्हणा? लय देव करायची रीत आहे का म्हणा तुले म्हणा? तूच देव करतं काय म्हणा? लय सती सावित्री झाली का म्हणा तू म्हणा? कोण होय तर ते? हो ना बापा, कोणी तर आलंय नाही हो माय. त्या घरी आलत का बाई कोणी? नाही त्या घरी आला असेल तर सांग, मुक मुक नको राहू. कोण होय ते तर? माझ्या घरी ते आलती बाई, कांताची पोरगी, कांताची पोरगी आलती माझ्या घरी, श्रावणी. असं ते डोंबरी कांता काय? ते डोंबरी कांता? हो हो, डोंबरी कांता, तिचीच डोंबरी पोरगी इथेच आलती माझ्या घरी. अगे माय बाई, बापा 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 बापा, हे तर माय म्हणूनच व जिच्या तिथेच आहे ते, म्हणूनच ते गरिबीतून पुढे नाही जात. थांब म्हणा, चांगली वटणीवर आणतो तिले, वटणीवर आणाले. अमाय, पण तिच्या पोरीने तोडलं असेल म्हणून जरुरी नाही बाई, मी अशी नाही म्हणत. ती माझ्या घरी आलती फक्त फुलं गेलं तोडताना आपल्याला दिसली नाही बापा. नाही नाही, जातो ना तिच्या घरी, विचारतो ना तिले. थांब तू थांब, विचार बापा. रश्मिका, माय एक काम करशील का? सांग ना बाबा शांताबाई, तुझ्या सेवेत कधी पण हाजीर आहे मी. तू फक्त माझ्या पोरीवर लक्ष ठेव. माई पोरगी काय करते, कुठं जाते, कशी काय वागते याच्यावर लक्ष ठेव तू. काहून तर मला माझ्या पोरीवर डाऊट असून राहिला बिचारे. ते कनी बिघडून राहिली, सुधरून नाही राहिली, ते बिघडून राहिली. आता माय बाई काय झालं बाबा शांताबाई अचानक मध्ये? हा ते पोरगी तर चांगली आहे, त्या पोरीवर काय लक्ष ठेवावं लागते बाबा. ना बाबा ना शांताबाई, असे कामं नाही करत बाबा मी. आपल्या पोरी संस्कारी आहे, सुसंस्कारी पोरगी आहे, आपल्या पोरीवर आपला जीव तोडून विश्वास आहे बाई, आपण असे कामं नाही करत माय शांताबाई. रश्मिका, तू माझ्यासाठी एवढं काम नाही करू शकत काय? शांताबाई, तुझ्यासाठी जीव का प्राण, त्यात काय? अहो पण तू याच लेक बाय आणि तुझ्याच लेक बायाला मी अशी हेडसांड करता तर कसं वाटन ते? मी सांगितल्यावर तुला कसं वाटायचं राहिलं? तू जर स्वतःहून करत असतं तर तुला वाईट वाटलं असतं. मी सांगितल्यावर तुला वाईट वाटून घ्यायची गरज नाही आहे. मी जेवढं सांगतो प्लीज तेवढं कर माझ्यासाठी. बरं बापा शांताबाई, ठीक आहे.
हा, लक्ष म्हणजे कसं, तू त्या पोरीवरही लक्ष दे. तुया पोरीचा आणि माया पोरीचा काहीतरी मिली भगत आहे हे तू लक्षात ठेव. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे त्या पोरीला असं जाणवू नको देऊ, हे माया पोरीला असं जाणवू नको देऊ का तू त्याच्यावर लक्ष ठेवत आहे, तू त्याच्यावर नजर ठेवत आहे, तू त्याच्यावर म्हणजे अशी कळकळीची नजर ठेवत आहे, असं त्याला एक बिलकुल जाणीव नाही झाली पाहिजे त्या गोष्टीची की आपल्यावर कोणी नजर ठेवत आहे. असा काहीतरी कांड करून, असं काहीतरी योजना करून तू त्याच्यावर लक्ष ठेव, एवढं माहिती तुझ्याजवळ म्हणणं आहे. आणि ही गोष्ट आपल्यातलीच आपल्यातच राहिली पाहिजे. जेव्हा हे उघडकीस होयन ते फक्त आपल्यालाच माहीत राहिली पाहिजे, दुसऱ्याला माहीत झाली नाही पाहिजे. म्हणजे कसं आहे, पोरीबाईची गोष्ट एकदा पोरीबाईची इज्जत खराब झाली तर डबल पोरीबाईची इज्जत समाजात यायला वेळ लागते. म्हणून मी रश्मिका सांगून राहिली तुले, जेवढं मी सांगतो तेवढंच तू कठोरपणे नियमितपणे माया सांगितलेल्या रूलचं फॉलो करून तू तिचे पालन कर. आता माय बाई, हो का व? हो रश्मिका, मला असं वाटतंय कारण की त्या दिवशी गंगा आहे म्हणे, आणि जेव्हापर्यंत मला माहीत आहे की माझी पोरगी बिघडन तेव्हाच माझ्यासोबत अशी वागन, तर त्या लेवलची ती आतापासूनच माझ्यासोबत वागून राहिली. तर ठीक आहे, तू लक्ष ठेव तिच्यावर. बरं बरं शांताबाई, ठीक आहे ना, तुझ्या आज्ञेचे पालन करतो मी. पण आता तर गणपती चालू आहे बापा, आणि गणपतीत मस्त भांडण भुंडण करतं का शांताबाई? तेच रश्मिका, तेच. गणपती बसलाय, मारणं झोडणं भांडण करणं झगडा करणं हे आपल्याला पटत नाही, आपले रीत नाही, आपले संस्कार तसे नाही आहे. हा, तर आपण मराठी माणसं आहोत, तर म्हणूनच मी तुला म्हणताय का बा लक्ष ठेव. पाहू आपण गणपती झाल्यावर सगळा तालमेल काय आहे ते नवरात्राच्या आधी निपटावून टाकू. जर हे पोट्टी जर काही कुठं फसली असेल तर इले त्या गड्ड्यातून आपल्याला काढायचं काम आहे नाही काय. एक माय होय तर तिला सुधरावा तर लागणच मला कशा ना कशा तरीक्यानं. तर पहिले तिचं खरं काय खोटं काय हे मला माहीत पाहिजे ना, त्यासाठी रश्मिका मी तुला म्हणत आहे. बरं बरं बापा शांताबाई, ठीक आहे ना, ठीक आहे. अन मी काय म्हणतो, ही गोष्ट आपल्यातच राहू दे आता सध्याच, काही इकडे तिकडे फैलावू नको. आणि बरं जाऊ दे, ही गोष्ट तू आता उद्यापासून चालू करून दे. मी काय म्हणतो ती तुले, काय म्हणतो ती सांग ना. अहो फुलं ना दुर्वा घेऊन यायचं बिचारे बबिता काकी काऊन तर काय माहित, मी तिला म्हटलं होतं काऊन बबिता काकीचे चिमले फुलं आणतं काय, तर कालपासून बिचारे तिनं फुलंच नाही आणून दिले. तर म्हणून मला स्वतः ते राग आला का काय आला तर तू मला फुलं गेले तोडून ना दुर्वा गिरवा तोडून आणून द्यायचं जरा, मी घरी स्वयंपाक गिपाक करतो तो आणून देशील का माझ्या घरी? बरं बरं ठीक आहे ना, आणतो मी, आणतो, टेन्शन नको घेऊ. हो मा हो. शांते शांते वा शांते, मला माफ कर बिचारे, तू म्हणशील का मला राग आला हो माय. काय करू बापा, 2 दिवसापासून फुलं तोडून घेऊन चालला बापा, कोण होय काय होय. तर आता ये म्हणते कांताची पोरगी आलती पार्वती संगी, आज जाऊन पाहतो माझ्या कांताच्या घरी. जाय पूजाच काढतो मी तिची वाली. 2 दिवसापासून माझ्या गणपतीसाठी मला हाल करणं नेऊन राहिला बाबा देवा रामा. हे तर माय लेकाले काय माय काकी तू पा लहानशा लेकरावानीच करतो माय. नाही ना माय शांती, माय देवासाठी लय मन दुखते. अहो मी रोजच हार आणतो ना न चुकता, आता खंडन नाही पडलं का हो? 10 दिवस गणपती राहते वर्षातून, मन नाही दुखत काय? सर्वांच्या घरोघरी आहे ना झाड, असं नाही का माझ्याच घरी आहे म्हणून, तरी लोक माझ्यासमोर अशी काऊन करते काय माहित बाबा.
अव जाऊ दे ना माय काकी, जाऊ दे ना. नेले असन कोण, प्रत्येकाच्याच घरी गणपती बसले आहे तर गणपतीसाठीच नाही गेले ना त्याची फुलं. जाऊ दे ना मग, नाही दिले तर नाही दिले, त्यात काय राग आहे? नाही आला राग शांताबाईले. शांताबाई आताच म्हणे मले, बबिता काकीले नसून भेटले म्हणे फुलं तर तू आणून देजो म्हणे. नाही ना माय रश्मी, अहो मी कोणाला देऊ द्यायचं काम नाही पडत, मीच एवढे मोठे फुलं नेऊन देतो. तर माय चल मी ते कांतीच्या घरी जाऊनच पाहतो. काकी राहू दे ना हो माय, राहू दे ना. हा ते नाही तरी गणपतीसाठीच नेले असेल ना, ज्यानं कोण नेलं असेल त्यानं. कायले माझ्या झाडाची हालाची बेहाल करून टाकले, माझ्या झाडाची फांदी बुडापासून शेंडा गिंडा पार मोडतोड करून ठेवलाय. यात तर माय बैल्या कालेले बापा. मग शांत मजा काय काय, थांब मी येतो येतो, थांब तू इथंच. काहून तर काय माहित गड्या इच्छाच वाटी जाते, कोण जाते तर पता लावा लागल. हो ना माय. बरं चल बरं आपण पाहू, चल बरं. हो हो चल. पडशील हो बाबा शांताबाई, अरा म्हणा चल बाबा. कांता, अय बाई कांता, कांते, अय कांते, अय डोमळ भसके निंग बाहेर, कांते निंग लवकर लवकर बाहेर निघ. कांता, अय कांता. काय झालं बापा? नाही काय झालं म्हटलं, माल बोंबलून राहिली, काय झाला? का काय झालं म्हणता? व देवधरम समजते का नाही समजत म्हटलं, समजते का नाही समजत तुला देवधरम? चालली माई चेवळे चेवळे फुलं तोडून, हा कया सकट, हा कया सकट फुलं कोण तोडत असते का सांग बरं? त्या पुऱ्या त्या झाडाचा शेंडा मोडून टाकला, काही लाज शरम आहे का नाही आहे हो त्या जीवाले? हा काय नाही एवढा देवधरम करतो व? सर्व पापात जाते ना, पापात झाले. करा तर माणसानं चांगलं करा, पण नाही तर करावंही नाही बापा. अहो ये माय, पागल गिगल झाली काय म्हटलं? हा पागल गिगल झाली काय? मी काय फुलं तोडू हो बाबा? हा माझ्या घरीच किती सारे बदा बदा फुलं आहे म्हटलं, त्या घरची फुलं तोडायची मला गरज नाही आहे. मी गिनी पुढे कोणाच्या घरचे फुलं गिलं मी नाही तोडत बाबा. असं त्या लहान छुटकेले पाठवतं ना सांगते का मी फुलं नाही तोडत? लाज शरम वाटू दे ना देवाच्या कामात अशी खोटी बोलून राहिली. आता गणपती चालू आहे, मला शांताबाईच्या इथं फुलं नेऊन द्या लागते रोजच्या रोज, रोजच्या रोज. मी माया मनाच्या अंतकरणातून, माया मनाभावातून मस्त फुलं करून तिचा हार तयार करून माया गणपती रायाला मी नेऊन देत असतो शांताबाईच्या घरी. आणि तू माया खरंच फुलं तोडशील, फुलासकट कळ्या तोडशील, कळ्यासोबत डांगा तोडशील, नाही माया अंतकरण दुकन कावं, नाही माया मन दुकन कावं? आ बाई तुला मागायचीच होते ना, प्रेमानं मागती, मी दिले असते, त्या पोरीला दिले असते, पण बाई असे झाडाची एले करून फुलं नाही तोडावं बापा. हो माय, कायले एवढ्या रंगाची बोलून राहिली हो मग? नाही एवढ्या रंगाची कायले बोलून राहिली म्हटलं? देवधर्म समजते का नाही समजत? मी सांगून राहिले मी नाही नेलं म्हणून एवढ्या रंगाचं कायले बोलायला लागते? तुलेच देवधर्म समजते का बा? तूच मतारी झाली काय? आम्ही का मतारा होऊन नाही राहिलो? आम्हाला का लेकरं नाही झाले? हा जसं काय आम्हाला देवधर्म समजत नाही काय? माय गोष्ट करतं. हा अहो माणसानं पाहून बोलावं म्हटलं, पाहू नाही तर बोलाव नाही. हा एवढी कोणती तिकटाची जबान आहे तुई वाली? हा लगाम नाही त्या जबानीले. अव डुक्कर तोंडे, चांगली रात जण पाप कायले भोगत, पाप भोगाले, खोटी बोलून पाप अंगावर घेत काय? हा म्हणूनच तुझी हे परिस्थिती गरिबीची समोर नाही चालली. जिथच्या तिथंच आहे तू, राहिले सुद्धा घर नाही. हा नुसतं हेडसांड करत राहतो देवाच्या कामात, म्हणून देवाचा पारावर राहत नाही, देव तुझ्यावर कोपते बाई. हाव काय सांगून राहिली तू मला, मोठी सांगून राहिली. तोडले तोडले नाही, माणसानं सत्य ते सत्यच बोला आणि खोटं तर खोटंच बोला, समजलं काय? कधीच खोटं बोलू नये.
पाय तुला सांगून राहिली मी, डुक्कर तोंडे गिक्कर तोंडे काही म्हणू नको मला. हा हा, मी तोडले नाही, मी सांगून राहील ना. अहो दुसऱ्याची गरिबीची परिस्थिती पाहून तू त्याच्यावर उंगली उचलून राहिले. हा, काही लाज शरम हाय का नाही ते जीवाले? माझ्या परिस्थितीवर हसून राहिले तू. अहो माझी परिस्थिती काऊन सपोर्ट नाही चालली, माझ्या नवऱ्याची सपोर्ट नाही चालली. तू म्हणतो का मी देवाचं करत नाही, देवाचं हेरसांड का? अहो माया म्हणे देवाचं तू नसेल करत माय. हा, कुकडले कुकडे काही ना काही बोलता. आ? अवा मरायला टेकली ना, वय झाली पण सोय नाही झाली तुझी वाली, वय झाली पण सोय वाले म्हणूनच तुझी सून तुला टिकवत नाही वा, सून टिकवाले कुकडचे कुकडे काही काही बोलता. आ, मला डुक्कर घुबड आहे तू घुबड. पाहायचो बापा, ते डोळे गे पांढरे नको करू, मला भेव लागून राहिलं. हा, एखाद्या लावडीन म्हणे डोळे गे पांढरे नको करू, मार वटारू वटारू नको पाहू. आ, मग आम्हाला समजते देव कसा केला पाहिजे, कसा नाही केला पाहिजे, देवाचे फुलं कसे तोडले पाहिजे, कसे नाही तोडले पाहिजे, ते आम्हाला समजते म्हटलं. हा, सांगून राहिली मोठी ती शांत बाई, फुलं तोडायचीच आहे ना, तोडानं उजा घरी मागाव बाई, पण अशा कया फुया त्या झाडाचे बेहालाचे बेहाल करून नाही ना. माय म्हणणं एवढंच आहे बापा. हा, डुक्कर तोंडे आणि घुबड तोंडे काही करू नको बाबा. त्या मायला तू असंच म्हटलं असतं का बा? हा, चांगलं सांगायला आलती ना मी तुले, चांगलं सांगायले. मग तूच तर आल्याबरोबर म्हणता व, हा आल्याबरोबर म्हणाले देवकरची रीत आहे का नाही रीत आहे, रीत का तुलेच आहे का मग असं म्हणणार नाही का मी? हा, असं म्हणाले तर माई पोरगी दिसून नाही राहिली सकाळपासून, कुठे गेली आणि काय गेली तर? अहो ना तर घरी नाही आली अजून, मी वाटच पाहून राहिली, आता येन मग येन, आता येन मग येन, कुठे गेली काय माहित बाबा. हो हो, तुला पाठवली न तिले फुलं तोडाले, येत असेल पुऱ्या गावाचे फुलं तोडून ते कया कुया झाडं झुडपं तोडून येत असेल ते साजरी. अहो नाही ना मा, नाही ना, मी ना फुलं गेले तोडायला नाही पाठवलं तिले, मी ना फुलं गेले तोडायला नाही पाठवलं तिले बापा. मी ना म्हटलं बाई खेळायला जाय, तर मग काय माहित बाई कुठे गेली काय गेली, तर तिकडे जातो मग शांताबाईच्या घराकडे, पण काय माहित बाई कुठे गेली ना काय गेली तर बापा. असं हो बापा, मग असं माय म्हणजे मग तू न तिले फुलं तोडायला नाही पाठवलं, तिनं फुलं नाही तोडलं आहे ना? नाही ना माय, काय सांगून राहिली मी, मी ना माझ्या घरचे मागच्या जास्वंदाचे असे बटबट फुलं निघाले रे, कमीलेभर फुलं आहे काकी, तुला काय सांगू मी, तू माझ्या घरचे घेऊन जाय लागेस तर माझ्या घरचे तू घेऊन जाय, त्या त्या फुलात माया त्या हारात माया फुलं टाक तू. अहो पण मी खरंच नाही व, आईची शपथ देवाची शपथ, खरंच मी फुलं नाही तोडून मागितले, तोडून तोडले नसेल मा पोरीनं, तिथं हातच नाही पुरत, ओलीशी पोरगी हो माईवाली. अहो माई गड्या, मग कोण तोडले असेल बापा काय माहित माय. चल बरं मी तिकडे तुम्हा पोरीला पाच आहे म्हणजे. हो हो चल बाबा चल.